बघा बरं का, बाहेर जायचं पिल्लूला आणि पिल्लू मला कशी लाडीगुडी लावतंय.
प्लीज
कसं कसं ए लायन आला, लायन.
प्लीज.
अरे बापरे, सगळी गॅलरी आवरली ती लायननी, सगळी खेळणी बाहेर काढलेत. आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि अजून आमचं पिल्लू झोपलं नाहीये. गॅलरी सगळी क्लीन केली होती दुपारी, आता सगळी खेळणी घेतलीत खाली आणि खेळत बसलाय.
तुम्ही घाबरा.
अरे बाप, आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि आमचं पिल्लू कुठं गेलंय?
टायगर पण परत घाबरतो.
पिल्लू कुठं गेला होता तू? बॉक्समध्ये जा बरं परत. बापरे, एखाद्याला अटॅक येईल ना बियान.
थांबा, थांब.
आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि इकडे यांचं काय, अरे 11:30 वाजलेत आणि यांनी सगळी बॉक्समधून खेळणी काढली आणि इकडं बघा. तू कसं घाबरवतो दुसऱ्यांना? तू बाबांना घाबरव आता.
टायगर द्या ना बाबा.
रडू नको, घाबरला अभि, नको नको नको, घाबरला तू. घे, गप, रडू नको, गप. मग तू कसं घाबरत होता बाबांना एवढा वेळ? हा, मग तो खोटा खोटा टायगर आहे, रडायचं नाही. खोटा खोटा आहे ना तो. मग जा खेळ, खेळायचंय का जायचं?
तू नाही मारीत.
नाही जायचं का झोपायला? झोपायचं? अरे बापरे, घाबरले बाबा ना.
खोटा आहे तो, खोटा. हे हे दे ठेवून तुझं, चल.
ए पिल्लू, चल झोपायला आता, चल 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 चल, सकाळी उठत नाही मग स्कूलला जायला तू.
तुझं टेंट हाऊस आहे का ते? हां, टेंट हाऊस आहे.
नाही. हे टाकायचंय.
खेळणी भरून काही उपयोगच होत नाही. दुपारी एवढी सगळी खेळणी भरून गॅलरी स्वच्छ धुतली आणि
हे बघ, हे माझी मोटरसायकल.
सगळं खाली घेतलं आता पिल्ल्याने. सकाळी काय म्हणत होता बाबांना, माझी सगळी खेळणी तुटली बाबा, मला नवीन खेळणी आणा ना. हे देऊ का टाकून खोकं?
नाही.
पाहिजे तुला?
हा, इथंच राहू दे. माझी सगळी खाल्ली पाहिजे मला.
ते हे देतो ना.
काय म्हणतो बाळा?
प्लीज.
काय प्लीज? काय म्हणतो बाबू?
प्लीज.
चल ना घरात आता, चल ना बाळा,
नाही.
चल ना आता.
नाही.
काय म्हणतो बाबांना?
प्लीज बाबा.
का बरं प्लीज बाबा?
मला खेळायचं.
आता किती वाजले माहिती का तुला?
हा?
किती वाजले माहिती का? हम्म?
हे बघ झोपी.
आता किती वाजले माहिती का? रात्रीचे 12 वाजले. हम्म? चल आता घरात.
नको.
चल ना बाळा.
नाही, प्लीज, मला इथंच खेळायचंय.
मग आम्ही जाऊ का झोपायला?
नको ना.
मग काय करू आम्ही?
तुम्ही उठा.
उठून काय करू?
मला
चल ना बाळा घरात.
मला गीत खेळायचं ना.
अरे आता वाजले रात्रीचे 12 बाबू.
खेळायचं मला.
अरे चल बाबू, उद्या खेळ आता.
नाही.
प्लीज वियान, चल ना.
ना, मला खेळायचं प्लीज.
प्लीज, अरे चल ना वियान, प्लीज.
मला खेळायचंय प्लीज. प्लीज.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि हे पिल्लू आमचं गॅलरीमध्ये असं सगळी खेळणी काढून खेळत बसलंय. आणि आता घरात चल म्हणते तर येत नाही. आणि सावकाश खेळ म्हटलंय म्हणून सावकाश खेळतंय, नाही तर दिवसभर मस्ती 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 सुरू असते, है ना? हो ना? चल.
नाही.
प्लीज वियान, चल ना.
नाही जायचं मला प्लीज.
अरे प्लीज चल ना.
नाही.
मी चालले बाबा, मी चालले जा.
याच्यात अंडे पांडे द्यायचे का त्याचे?